Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण दुसरी सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका पाहूया. विषय अर्थशास्त्र एकोणपन्नास हा कोड नंबर आहे. दुसरी सत्र परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीसची यावर्षीची प्रश्नपत्रिका, इयत्ता अकरावी कला आणि वाणिज्य शाखेची ऐंशी गुणांची प्रश्नपत्रिका आहे आणि उत्तरलेखनासाठी तीन तासाचा वेळ आहे. ही प्रश्नपत्रिका या चॅनलवर मी पोस्ट केलेली आहे. प्रश्नपत्रिकेच्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. सूचना दिलेल्या असतात, वाचून फॉलो करायच्या. एक, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. दोन, उजवीकडील अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवतात. आणि तीन, नवीन प्रश्नाचे उत्तर नवीन पानावर लिहा. म्हणजे एक ते सहा प्रश्न आहेत ते पहिला, दुसरा, तिसरा असे नवीन पानावर घ्यायचे, एकाखाली एक लिहायचे नाहीत. उपप्रश्न एकाखाली एक लिहिले तरी चालेल. चला तर पाहूया इयत्ता अकरावी कला आणि वाणिज्य शाखेची अर्थशास्त्राची प्रश्नपत्रिका, दुसरी सत्र परीक्षेची यावर्षीची प्रश्नपत्रिका आहे. उत्तरं कशी लिहायची ते समजून घेऊ. एक ते सहा प्रश्न या प्रश्नपत्रिकेमध्ये आहेत. या सगळ्यांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये न घेता त्याचे मी तीन भाग केले. पहिल्या भागामध्ये पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवला. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर या चॅनलची प्लेलिस्ट पहा, अर्थशास्त्र अकरावी असं प्लेलिस्टमध्ये नाव आहे, तिथे हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आज आपण भाग क्रमांक दुसरा म्हणजे प्रश्न तिसरा आणि चौथा सोडवणार आहोत आणि पुढील भाग तिसरा म्हणजे पाचवा आणि सहावा प्रश्न लवकरच व्हिडिओ तयार करेल. त्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं तर मी व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. प्रश्न क्रमांक तिसरा आणि चौथा या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही तीन सोडवायचे पाच पैकी आणि बारा गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला चार गुण. आता या प्रश्नांच्यामध्ये चार मुद्दे तरी आले पाहिजेत. चार गुण आहेत म्हणजे एका प्रश्नात चार मुद्दे तरी आले पाहिजेत, या हिशेबाने उत्तर लेखन करा. एक, जागतिकीकरणासाठी केलेल्या उपाययोजना स्पष्ट करा. दोन, भारतातील कृषी पतपुरवठ्याचे कालावधीनुसार पडणारे प्रकार स्पष्ट करा. तीन, मानवी गरजांची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. चार, महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्रातील समस्या स्पष्ट करा. पाच, नीती आयोगाची रचना स्पष्ट करा. आता आपण पाचही प्रश्नांची उत्तरं पाहूया. क्रमांक एक, जागतिकीकरणासाठी केलेल्या उपाययोजना स्पष्ट करा. उत्तर, जागतिकीकरणासाठी केलेल्या उपाययोजना पुढीलप्रमाणे आहेत. आता अनेक मुद्दे आहेत, त्यापैकी चार लिहिले तरी चालेल. एक, संख्यात्मक नियंत्रणाचे उच्चाटन. जागतिकीकरण धोरणात आयात व निर्यात यावरील सर्व संख्यात्मक नियंत्रणाचे उच्चाटन करण्यात आले आहे.
प्रशुल्क दरात घट करण्यात आली आहे. औद्योगिक वस्तूंवर लावण्यात येणारा आयात कर कमी करण्यात आला आहे. दोन, विदेशी भांडवलाला प्रोत्साहन. जागतिकीकरण धोरणात सरकारने आर्थिक क्षेत्र परकीय गुंतवणूकदारांसाठी खुले केले आहे. परिणामी भारतात विविध क्षेत्रात परकीय गुंतवणूक सुरू झाली आहे. तीन, रुपयाची परिवर्तनशीलता. जागतिकीकरण धोरणात रुपयाचा विनिमय दर लवचिक करण्यात आला आहे. सर्व चालू खात्यांवरील व्यवहारांबाबत रुपया पूर्ण परिवर्तनशील करण्यात आला आहे. चार, विदेशी कंपन्यांचा सहभाग. भारतीय कंपन्यांना विदेशी कंपन्यांसमवेत सहभागाची परवानगी देण्यात आली आहे. उदाहरणार्थ Maruti Suzuki, Hero Honda, Tata Corus इत्यादी. क्रमांक पाच, दीर्घकालीन व्यापार धोरण. दीर्घकालीन आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी आंतरराष्ट्रीय व्यापार धोरणात बदल करण्यात आले आहेत. या धोरणाची प्रमुख वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. एक, उदारीकरणाचे धोरण. दोन, आंतरराष्ट्रीय व्यापारावरच्या निर्बंधात घट. तीन, विदेशी सहभागाला प्रोत्साहन. सहा, निर्यातीला प्रोत्साहन. जागतिकीकरण धोरणात नवीन निर्यात धोरणाचा अवलंब करण्यात आला असून निर्यातदारांना विविध उत्तेजने देण्यात आली आहेत. निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष आर्थिक क्षेत्राची म्हणजे सेझची निर्मिती करण्यात आली आहे. प्रश्न दुसरा, भारतातील कृषी पतपुरवठ्याचे कालावधीनुसार पडणारे प्रकार स्पष्ट करा. आता इथे सगळे मुद्दे किंवा सगळे प्रकार स्पष्ट करायचे. उत्तर, भारतातील कृषी पतपुरवठ्याचे कालावधीनुसार पडणारे तीन प्रकार पुढीलप्रमाणे आहेत. एक, अल्पकालीन कृषी पतपुरवठा. जो कृषी पतपुरवठा दोन वर्षाच्या कालावधीसाठी केला जातो त्या कृषी पतपुरवठ्यास अल्पकालीन कृषी पतपुरवठा म्हणतात. खतांची किंवा बी बियाण्यांची खरेदी, धार्मिक व सामाजिक समारंभ इत्यादी तात्कालिक कारणांसाठी अल्पकालीन कृषी पतपुरवठा केला जातो. दोन, मध्यमकालीन कृषी पतपुरवठा. जो कृषी पतपुरवठा दोन वर्ष ते पाच वर्ष या कालावधीसाठी केला जातो त्या कृ त्या कृषी पुरवठ्यास मध्यमकालीन कृषी पतपुरवठा म्हणतात. शेतजमिनीत सुधारणा करणे, पशुधन किंवा शेतीसाठी लागणारी उपकरणे खरेदी करणे, कालवा बांधणी, नाला बंडिंग इत्यादी कारणांसाठी मध्यमकालीन कृषी पतपुरवठा केला जातो. क्रमांक तीन, दीर्घकालीन कृषी पतपुरवठा. जो कृषी पतपुरवठा पाच वर्षाहून अधिक कालावधीसाठी केला जातो त्या कृषी पुरवठ्यास दीर्घकालीन कृषी पतपुरवठा म्हणतात. ट्रॅक्टर खरेदी करणे, शेतजमिनीवर कायमस्वरूपी सुधारणा करणे इत्यादी कारणांसाठी दीर्घकालीन कृषी पतपुरवठा केला जातो.
प्रश्न क्रमांक तिसरा, मानवी गरजांची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर, मानवी गरजांची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. त्यापैकी कोणतीही चार लिहिली तरी चालेल. एक, गरजा अमर्यादित असतात. गरजा कधीही न संपणाऱ्या असतात. एका गरजेची पूर्तता करीत असतानाच दुसरी गरज निर्माण होते, म्हणजेच गरजा अमर्यादित स्वरूपाच्या असतात. दोन, गरजा पुनरुद्भवी असतात. काही गरजा पुन्हा पुन्हा निर्माण होतात. उदाहरणार्थ अन्न, पाणी इत्यादी वस्तूंच्या गरजा. काही गरजा प्रसंगानुरूपही निर्माण होतात. तीन, गरजा वयानुसार बदलतात. गरजा व्यक्तीच्या वयोमानानुसार बदलतात. उदाहरणार्थ खेळणी, गोष्टीची पुस्तके इत्यादी लहान मुलांच्या गरजा असतात, तर संगणक, संदर्भ पुस्तके इत्यादी मोठ्या वयाच्या व्यक्तीच्या गरजा असतात. चार, गरजा लिंगभेदानुसार बदलतात. स्त्रिया व पुरुष यांच्या गरजा वेगवेगळ्या असतात. उदाहरणार्थ साडी, पर्सेस इत्यादी स्त्रियांच्या गरजा असतात. पॅन्ट, बॅग्स इत्यादी पुरुषांच्या गरजा असतात. पाच, गरजा पसंती क्रमानुसार बदलतात. प्रत्येक व्यक्तीच्या खास सवयी व आवडीनिवडी असतात, म्हणजेच व्यक्तीच्या पसंतीनुसार गरजा बदलत जातात. क्रमांक सहा, गरजा हवामानानुसार बदलतात. हवामानानुसार, ऋतूनुसार गरजा बदलत जातात. उदाहरणार्थ उन्हाळ्यात सुती कपड्यांची गरज निर्माण होते, तर हिवाळ्यात लोकरी कपड्यांची गरज निर्माण होते. सात, गरजा संस्कृतीनुसार बदलतात. गरजांवर संस्कृतीचा प्रभाव पडतो. उदाहरणार्थ खाद्यपदार्थांच्या गरजा, कपड्यांच्या गरजा संस्कृतीनुसार बदलत जातात. इथे सूचना दिली आहे तुम्हाला, कोणतेही चार मुद्दे लिहा वरीलपैकी. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्रातील समस्या स्पष्ट करा. उत्तर, महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्रातील समस्या पुढीलप्रमाणे आहेत. एक, शासकीय दप्तर दिरंगाईमुळे महाराष्ट्रात अनेक उद्योग सुरू होण्यात विलंब होतो. दोन, महाराष्ट्रात उद्योगांसाठी आवश्यक असणाऱ्या कौशल्य विकासाच्या संधी तुलनेने कमी प्रमाणात उपलब्ध आहेत. तीन, महाराष्ट्रात उद्योगांसाठी आवश्यक असणाऱ्या सुधारित तंत्रज्ञानाचा तुलनेने अभाव आहे. क्रमांक चार, महाराष्ट्रातील काही भागात पायाभूत सुविधांचा अभाव असल्यामुळे उद्योगातील कच्च्या मालाच्या व पक्क्या मालाच्या वाहतुकीत अडथळे निर्माण होतात. पाच, महाराष्ट्रात नवीन उद्योजकांना उद्योग सुरू करण्यासाठी प्रोत्साहित करणाऱ्या घटकांचा अभाव आहे. सहा, महाराष्ट्रात उद्योगांच्या विकासाच्या बाबतीत प्रादेशिक असमतोल आहे. इथे मात्र सगळे मुद्दे लिहा. प्रश्न क्रमांक पाचवा, नीती आयोगाची रचना स्पष्ट करा. उत्तर, नीती आयोगाची रचना पुढीलप्रमाणे आहे. एक, शासकीय परिषद. नीती आयोगाच्या शासकीय परिषदेत सर्व राज्यांचे मुख्यमंत्री आणि केंद्रशासित प्रदेशांचे राज्यपाल यांचा समावेश होतो. दोन, प्रादेशिक परिषद.
संभाव्य उद्भवणाऱ्या विशिष्ट घटना किंवा विशिष्ट महत्त्वाचे विषय यांच्या निराकरणासाठी राज्य किंवा प्रदेशाचा समावेश असलेल्या प्रादेशिक परिषदेची निर्मिती केली जाते. तीन. विशेष आमंत्रित. विशिष्ट विषयाचे ज्ञान असणाऱ्या तज्ज्ञ व व्यावसायिक व्यक्तींची नीती आयोगाचे सदस्य म्हणून पंतप्रधान निवड करतात. चार. संस्थात्मक संरचना. नीती आयोगात पंतप्रधानांच्या व्यतिरिक्त पुढील सदस्य सामावलेले असतात. एक. अध्यक्ष. भारताचे पंतप्रधान नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. दोन. उपाध्यक्ष. नीती आयोगाच्या उपाध्यक्षांची पंतप्रधानाद्वारे नियुक्ती होते. तीन. सदस्य. नीती आयोगात पाच पूर्णवेळ सदस्य आणि दोन अर्धवेळ सदस्य कार्यरत असतात. चार. पदसिद्ध सदस्य. नीती आयोगात पंतप्रधानाद्वारे नियुक्त केलेले मंत्रिमंडळातील जास्तीत जास्त चार सदस्य कार्यरत असतात. पाच. मुख्य कार्यकारी अधिकारी. पंतप्रधानाद्वारे ठराविक कालावधीसाठी नियुक्त करण्यात आलेली भारत सरकारच्या सचिव पदावरील व्यक्ती नीती आयोगाचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत असते. सहा. सचिवालय. नीती आयोगात आवश्यकतेनुसार सचिवालयाची निर्मिती केली जाते. हे सगळे मुद्दे लिहा या प्रश्नात. प्रश्न क्रमांक चौथा. खालील विधानांशी आपण सहमत आहात किंवा नाही ते सकारण स्पष्ट करा. कोणतेही तीन सोडवायचे पाचपैकी आणि बारा गुण, म्हणजे एका प्रश्नाला चार गुण आहेत. सहमत आहे किंवा नाही हे लिहिण्यासाठी एक गुण आणि त्याची तीन कारणं लिहायची ते तीन गुण, म्हणजे एका प्रश्नाला चार गुण. एक. सर्वच गरजा एकाच वेळी पूर्ण होत असतात. दोन. नीती आयोगाद्वारे अनेक कार्य पूर्ण केली जातात. तीन. विमा क्षेत्रात सरकारची मक्तेदारी आहे. चार. पैशाद्वारे अनेक कार्य पूर्ण केली जातात. पाच. भारतात लोकसंख्या विस्फोट झालेला आहे. क्रमांक एक. सर्वच गरजा एकाच वेळी पूर्ण होत असतात. उत्तर, या विधानाशी मी सहमत नाही. हे एवढं लिहिलं वाक्य की तुम्हाला एक गुण मिळेल आणि त्याची तीन कारणं लिहायची. कारणे. एक. मानवी गरजा अमर्याद असतात व गरजा पूर्ण करण्यासाठी उपलब्ध असणारी साधने मर्यादित असतात. दोन. गरजा पूर्ण करण्यासाठी उपलब्ध असणारी साधने मर्यादित असल्यामुळे काही गरजा पूर्ण होतात तर काही गरजा पूर्ण होत नाहीत. तीन. उदाहरणार्थ उपलब्ध उत्पन्नातून विजयने दूरदर्शन संच विकत घेतला व त्याच्याजवळील क्रयशक्ती म्हणजे पैसे संपले असता त्याच वेळी त्याला दुचाकी वाहन विकत घेता येत नाही. अशा प्रकारे सर्वच गरजा एकाच वेळी पूर्ण होत नाहीत. क्रमांक दोन. नीती आयोगाद्वारे अनेक कार्य पूर्ण केली जातात. उत्तर, सहमत आहे विधानाशी. नीती आयोगाची कार्ये पुढीलप्रमाणे आहेत. एक. राष्ट्रीय सर्व सर्वसमावेशक विषयपत्रिका. दोन. नीती आयोग हा राज्यांचा सर्वात चांगला मित्र. तीन. विकेंद्रित नियोजन. चार. ज्ञानाचे नाविन्य केंद्र. पाच. देखरेख व मूल्यमापन. सहा. सहकारात्मक आणि स्पर्धात्मक संघटन आणि सात. इतर कार्य. यामुळे अनेक कार्य नीती आयोग करतो.
तीन, विमा क्षेत्रात सरकारची मक्तेदारी आहे. उत्तर, या विधानाशी मी सहमत नाही. कारणे: एक, एकोणीसशे नव्याण्णवच्या आधी विमा क्षेत्रात सरकारची मक्तेदारी होती. दोन, एकोणीसशे नव्याण्णव साली विमा नियंत्रण व विकास प्राधिकरण कायदा मंजूर करण्यात आला. तीन, या कायद्यान्वये खाजगी क्षेत्रातील अनेक कंपन्यांना विमा व्यवसाय सुरू करण्याची परवानगी देण्यात आली. परिणामी विमा क्षेत्रातील शासनाची मक्तेदारी संपुष्टात आली. म्हणून विमा क्षेत्रात सरकारची मक्तेदारी नाही. क्रमांक चार, पैशाद्वारे अनेक कार्य पूर्ण केली जातात. उत्तर, या विधानाशी मी सहमत आहे. कारण: एक, पैसा विनिमयाचे माध्यम आणि मूल्यमापनाचे साधन किंवा हिशेबाचे परिमाण ही प्राथमिक कार्ये करतो. दोन, पैसा विलंबित देणी देणे, मूल्यसंचय करणे, मूल्य हस्तांतरण करणे ही दुय्यम कार्य करतो. तीन, पैसा राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन व विभाजन करणे, पतपैशास आधार देणे, संपत्तीचे रोखतेत रूपांतरण करणे, स्थूल आर्थिक चलांचे मापन करणे इत्यादी अनुषंगिक कार्य करतो. अशा प्रकारे पैशाद्वारे अनेक कार्य पूर्ण केली जातात. क्रमांक पाच, भारतात लोकसंख्या विस्फोट झालेला आहे. उत्तर, या विधानाशी मी सहमत आहे. कारणे: एक, एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार एक या कालावधीत भारतातील जन्मदर अत्यंत मंदगतीने म्हणजेच एक्केचाळीस पॉईंट सात ते वीस पॉईंट सत्त्याण्णव एवढा घटला. दोन, एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार एक या कालावधीत भारतातील मृत्यूदर दर अत्यंत जलद गतीने म्हणजेच बावीस पॉईंट आठ ते सात पॉईंट अठ्ठेचाळीस एवढा घटला. तीन, एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार एक या कालावधीत भारतातील लोकसंख्या छत्तीस पॉईंट एक कोटी ते एकशे एकवीस पॉईंट शून्य दोन कोटी इतकी वाढली. भारतातील लोकसंख्येच्या वाढीमुळे भारतास विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. अशा प्रकारे भारतात लोकसंख्या विस्फोट झालेला आहे. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये प्रश्न पाचवा आणि सहावा सोडवणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला मिळेल. तसंच टेलिग्राम चॅनलही जॉईन करा आणि या चॅनलवर मी इयत्ता अकरावी, बारावी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका अपलोड केलेले व्हिडिओ आहेत. ते पाहायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब केलेलं असलं पाहिजे आणि आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी आणि परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.